मित्रांनो, bigg boss Marathi पाचच्या घरामध्ये सुरू आहे कॅप्टन्सी टास्क आणि कॅप्टन्सी टास्क दरम्यान अरबाज आहे तो खूप जास्त aggresive झालेला आहे. काय आहे पूर्ण विषय यावर बोलणार आहोत. तर नमस्कार, MT Media मध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, bigg boss marathi पाचचा आजचा एपिसोड संपला आणि आपल्याला उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की अरबाज आहे तो टास्क दरम्यान खूप जास्त aggresive झालेला पाहायला मिळतोय. मित्रांनो, प्रोमोमध्ये आपल्याला कॅप्टन्सी टास्क करताना सर्व घरातील सदस्य आहेत ते एकमेकांना धक्काबुक्की करताना दिसतात, राडा घालताना दिसतात आणि त्यामध्येच अरबाज आहे तो आपल्याला aggresive झालेला दिसतोय आणि तो बोलताना दिसतोय की मला माझा गेम खेळू द्या, माझा गेम खेळू द्या. आणि मित्रांनो, त्याला पाहून असंच वाटतंय की घरातील कोणत्या तरी प्रॉपर्टीचं तो नुकसान करू शकतो. कारण मित्रांनो, जेव्हा जेव्हा अरबाज आहे तो aggresive झालेला आहे घरामध्ये तेव्हा तेव्हा त्याने बिग बॉसच्या घरातील प्रॉपर्टीचं नुकसान केलेलं आहे. तर मित्रांनो, आता पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे की अरबाज aggresive झालेला आहे आणि जर त्यामध्ये काही प्रॉपर्टीचं त्याने नुकसान केलं तर बिग बॉस आहेत ते त्याला कोणती शिक्षा देणार आणि घरातील सर्व सदस्य आहेत ते एकमेकांना धक्काबुक्की करत राडा घालत हा टास्क कसा पूर्ण करतात आणि घराला मिळवून देतात नवीन कॅप्टन, हे पाहणं सुद्धा तितकंच मजेशीर असणार आहे. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे की या आठवड्यामध्ये घराचा जो कॅप्टन आहे तो कोण होऊ शकतो आणि तुमचं या सर्व प्रोमोबद्दल काय म्हणणं आहे हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.